अहो मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनया बानूला गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंका गणी समजावा बाई जाऊन कुणी. मल्हारी माझ्या कुंका गणी समजावा बाई जाऊन कुणी. आणि कसं हे संकट आलं या माझ्यावरी ग, कसं हे संकट आलं या माझ्यावरी ग. आणि अण्णा बानूला गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. अण्णा बानूला गेलाय चंदनपुरी ग. कळलं मला सवती गावान आज जाते बानूच्या गावा. अहो कळलं मला सवती गावान आज जाते मी बानूच्या गावा. हो हो. संसार रूपी दोन दिशामध्ये कसं असतं बाबा? नवरा बायको संसाराचे दोन चाक आहेत बाबा.
हो.
बायकोला सगळं सण होईल, नवरा दारू पिऊन आला तरी सण होईल, जुगारावर पैसे घालवू द्या तरी सण होईल, काही करू द्या सण होईल, पण सवत म्हणल्यावर नाही कधी. नवऱ्याने जर सवत केली म्हणलं तर नाही जमणार.
तेवढं जमत.
म्हाळसाराणी काय म्हणते? आणि कळलं मला या सवती कावा, हो हो, अहो कळलं मला या सवती कावा, आणि आदत जाते बानूच्या गावा. आणि फजिती करीन जाऊन वाड्यावरी ग, फजिती करीन जाऊन वाड्यावरी ग. आणि अनाया बानूला गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. अनाया बानूला गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानू गेला चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानू गेला चंदनपुरी ग.
गड जेजुरी सोन्याची सोडून, हो हो मल्हारी गड जेजुरी सोन्याची सोडून चंदनपूरला गेलो. म्हाळसाराणी काय म्हणते?
काय म्हणते देवा?
अवघड जेजुरी दिसत सुनील बोलवा बोलवा जागरण कोणी. अवघड जेजुरी दिसत सुनील बोलवा बोलवा जागरण कोणी.
भारत नाना, आजची तारीख आपल्याला कुठे होती?
बोला की.
हौशाला होती, लातूरला.
हौशाला होती, हौशाला.
गुरुदेवनी फोन केला आणि सागरच्या आग्रहा खातर लातूरचा कार्यक्रम दुसऱ्याला ऍडजस्ट करून दिला आणि कात्रीमध्ये कार्यक्रम आणलाय.
कार्यक्रम आयोजित.
म्हणून अवघड जेजुरी दिसते सुनी, बोलवा बोलवा सगन कुणी, बोलवा बोलवा सगन कुणी, बोलवा बोलवा सगन कुणी. या या सुभाष गायकवाडचा जागर दिसतो खरा ग.
आहा.
नवरदेवाचं नाव काय मला अजून माहित नाही.
नवर
फोन कोणाचा याचा? सागर साहेब आणि गुरुदेव.
आकाश.
म्हणून या या आकाश गायकवाडचा जागर दिसतो खरा ग. लग्नाच्या 4 वर्षानंतर का होईना पण हा.
जागरण घातलंय. 7 वर्ष झाली.
मी म्हणाल तो लेकराच्या लग्नातच करायला पाहिजे, दोन्ही खर्च एकदमच झाला.
नाही.
आकाश गायकवाड बर. या या गायकवाड बंधूचा जागर दिसतो खरा ग. आणि आना या बानूला गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आना या बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा
हे मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आना या बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आना या बानू गेलाय चंदनपुरी ग.
मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानू गेला चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, बानू गेला.
सुद्धा मल्हारीचा येळकोट घे मावाई गवळण म्हणणार आहेत मग चला.